आता तांत्रिक मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये काही स्पष्टपणे निर्देश दिले असल्यामुळे सुप्रीम कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही सी पड जाऊन तो जो जा मार्ग निघणार नाही आणि म्हणून मठसंस्थान हे सुप्रीम कोर्टामध्ये जाईल सरकार सकारात्मक बाजू तिथे मांडेल असं आम्ही सरकारला विनंती केलेलं आहे आम्हाला तीच अपेक्षा सरकारकडून आहे कारण की सरकारच्या वन खात्याचे रिपोर्ट जे आहेत रिपोर्ट त्या रिपोर्टावरच रिपोर्टवरच एच पी निर्णय घेतला सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर शिक्कामोर्तब केला त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये गव्हर्नमेंटची भूमिका सरकारच्या वन खात्याची भूमिका ही अत्यंत महत्वाची असणार ही भूमिका जर सक्षमपणे सरकारनं मांडली सुप्रीम कोर्टात तरच हा हत्ती मिळायला आम्हाला मदत त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून बॉल आता सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सरकार कशा पद्धतीने भूमिका मांडते आज तरी सकारात्मक भूमिका सरकारने घेतलेले आम्ही त्याचं निश्चितपणे स्वागत करतो आणि लवकरात लवकर हा हत्तीने मटामध्ये मिळावी एवढीच आम्हाला सगळ्यांची अपेक्षा असणार रोखोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करायला विसरू नका